दत्तगुरूंचे जप सुरू केले आणि प्रॉब्लेम वाढले. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, श्री दत्तगुरूंचा जप सुरू केला आणि त्यानंतरच प्रॉब्लेम वाढल्या. नोकरीत अडचणी, नात्यात तणाव, मानसिक गोंधळ. जर तुमच्यासोबतही असं होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज मी जे सांगणार आहे ते कोणीही स्पष्टपणे सांगत नाही. आणि हे जो प्रश्न आहे हे आपल्या एका सबस्क्रायबरने आपल्याला विचारलेला आहे, तर त्याच्यावरूनच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर दत्तगुरू उपासना सुरू केल्यानंतर आयुष्य बिघडलं आणि मग हळूहळू लोक घाबरतात, जप बंद करतात किंवा स्वतःचा दोष देतात, हे स्वतःलाच दोष देतात, थोडे दिवस थांबतात. पण इथेच खरी चूक होते मित्रांनो. दत्तगुरू कोण आहेत? दत्तगुरू म्हणजे फक्त आशीर्वाद देणारे गुरु नाहीत, ते सत्याचा आरसा आहेत. जे खोटं आहे, जे चुकीचं आहे, जे तुमच्या आयुष्यात टिकायला नको ते ते समोर आणतात. म्हणूनच असं वाटतं आधी आयुष्य ठीक होतं, आता सगळं गोंधळात गेलं. मित्रांनो, कर्म जळण्याची प्रक्रिया ही दत्त उपासना म्हणजेच कर्म जाळण्याची प्रक्रिया आहे मित्रांनो. जुनी कर्म, जुने निर्णय, जुनी चूक अचानक एका मागोमाग एक समोर येतात. जसं जखम भरायच्या आधी वेदना वाढतात, तसंच कर्म निघताना प्रॉब्लेम वाढल्यासारखे वाटतात. शॉर्टकट नाही, ट्रान्सफॉर्मेशन आहे मित्रांनो. आणि दत्तगुरू शॉर्टकट देत नाहीत, ते विचारतात, तू खरंच बदलायला तयार आहेस का? म्हणून काही लोक आयुष्यात दूर जातात, काही नाती तुटतात, काही सवयी जबरदस्तीने सुटतात. हे पनिशमेंट नाही, हे तुमच्यासाठी केलेलं हे प्रिपरेशन आहे मित्रांनो. इगो तुटतो तेव्हा त्रास होतो. उपासना सुरू झाली की कंट्रोल सुटतो. मी सगळं मॅनेज करतो हा भाव तुटतो आणि तेव्हाच माणूस म्हणतो, हे सगळं माझ्याच बाबतीत का? कारण इगो तुमचा मोडतोय आणि इगो मोडणं म्हणजे सर्वात वेदनादायक असतं मित्रांनो. चुकीची उपासना म्हणजेच त्याचे काय उलट परिणाम होतात, तर फक्त प्रॉब्लेम सुटाव्यात म्हणून जप, पण जीवनशैली बदलायची तयारी नाही, संयम नाही, शुद्धता नाही, तर उपासना उलट परिणामच दाखवते. यावर उपाय एकच आहे की जप कमी पण नियमित, मागण्या नाही, शरणागती, माझं कल्याण कर हीच प्रार्थना. योग्य मार्गावर असल्याची लक्षणं. जर उपासनेनंतर काही लोक दूर गेले, एकटेपणा जाणवतोय, मन आतून शांत आहे, प्रॉब्लेम असूनही, तर घाबरू नका, तुमचा मार्ग बरोबरच आहे मित्रांनो. दत्तगुरू आयुष्य तोडत नाहीत, ते घडवतात. पण घडवण नेहमीच सोपं नसतं. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल तर कमेंटमध्ये फक्त श्री गुरुदेव दत्त लिहा. हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर करा जी उपासनेनंतर गोंधळात आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.